शिवसेना आमदार अपात्रतेचा निर्णय हा उद्या लागणार आहे. यावरच आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की मला एवढीच अपेक्षा आहे की योग्य आणि कायदेशीर अशा प्रकारचा निर्णय हे विधानसभा अध्यक्ष घेतील. आमचे आणि शिवसेनेचे अतिशय कायदेशीर प्रकारचे हे सरकार तयार झालेले आहे, त्यामुळे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे अध्यक्षांच्या निकालानंतर आम्हाला न्याय हा नक्कीच मिळेल. सरकार कालही स्थिर होते आणि आज देखील स्थिर आहे आणि उद्या देखील स्थिर राहणार, असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
मला एवढीच अपेक्षा आहे की योग्य कायदेशीर अशा प्रकारचा निर्णय माननीय अध्यक्ष देतील. आमच्या शिवसेनेची बाजू ही अत्यंत भक्कम आहे. अतिशय कायदेशीर अशा प्रकारचं सरकार आम्ही तयार केलं आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की माननीय अध्यक्षांच्या निकालातनं आम्हाला न्याय मिळेल आणि सरकार कालही स्थिर होतं, उद्याही स्थिरच राहील.
Thank you.